Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
झाडगाव येथील श्री लखाजी महाराज विद्यालयामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. राळेगाव तालुक्यातील झाडगाव येथील श्री लखाजी महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात संस्थेचे माजी अध्यक्ष स्व. शशशेखर कोल्हे यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला दिनांक 18/1/25 रोजी सुरुवात झाली. याच कार्यक्रमातील सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटक चित्तरंजनदादा कोल्हे, संस्थेचे माजी अध्यक्ष तथा मार्गदर्शक, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे अध्यक्ष दिलीप कोल्हे, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष आशिष कोल्हे, सचिव रोशन कोल्हे, संचालक शेखर झाडे, सुरेश गंधेवार, दिलीप देशपांडे, गुलाबराव महाजन, सौ निशिगंधाताई रोशन कोल्हे, बाबाराव किन्नाके सरपंच, शाळेचे मुख्याध्यापक विलास निमरड तथा शिक्षकेतर कर्मचारी वर्ग उपस्थित होती. यामध्ये गावतील लखाजी महाराज कॉन्व्हेंट व शाळेतील पाचवी ते 12वीच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी वर्गनिहाय सामूहिक नृत्य सादर केले, तर सैनिक पब्लिक स्कूलच्या विद्यार्थिनी कुवाऱ्या किशोर सोनवणे व कु. स्वरा गणेश गौरकर यांनी उत्कृष्ट सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. तालुकास्तरीय कार्यक्रमाकरिता ज्या दात्यांनी बक्षिसे दिले त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यात रामदासजी किन्नाके, निखिल राऊत, प्रफुल्ल कोल्हे, अनिल पिंपरे, नितीनभाऊ झाडे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे यशस्वीतेकरिता शाळेतील सर्व शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.